मंडळी नमस्कार, कसे आहात? Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी बघू शकता, भैया आमचा रेडी झालेला आहे. भैया हाय कर सर्वांना. हाताला मेहंदी लावले, वाव, दाखव सगळ्यांना. तू पण लावले आरवी, दाखव तिथून. तर बघू शकता आरवी आणि भैयाने मेहंदी लावलेली आहे मस्तपैकी. हळूहळू हळू पिल्या.
आजी मला आजी का लावणार ते मेहंदी?
कोणी लावले?
आजी.
आजीने लावली का? ओके, छान लावली, छान लावली. पाहिजे तुम्हाला
चहा बिस्किट.
काय काय पाहिजे?
चहा बिस्किट.
चहा बिस्किट. ए, चहा बिस्किट खातात का? नाही नाही, दूध पितात. <laughs> दूध बिस्किट पाहिजे खायचं. बरं चहा आण तू, चहा बिस्किट देऊ. मग मांडी घाला, मांडी घाला. हा मंडळी बघू शकता चहा वगैरे घेतलेला आहे आणि चहामध्येच बिस्किट टाकलेलं आहे. असा आरवी बाहेर दिलेला आहे. आमचा बघा सैनिक, सैनिकानं पोखरून काढलेला आहे भिंत. तर भिंत पोखरून सैनिक आमचा खात आहे. छोटा सैनिक बघू शकता मंडळी, असा सैनिक आहे आमचा. गाव मंडळी आजचा ब्लॉग खूप छोटा झालेला आहे, तर उद्या ब्लॉग आम्ही टाकणार आहोत. तर मंडळी राम राम, उद्या भेटूया.